लोटे MIDCतील एक्सेल कंपनीच्या गॅस गळतीनंतर स्थानिक ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. एक्सेल कंपनीचे प्रतिनिधी, पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण चर्चा देखील झाली. यावेळी ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आमचे स्थलांतर करा अशी मागणी देखील यावेळेला ग्रामस्थांनी केली. पाहूया या बैठकीत नेमकं ग्रामस्थ काय म्हणालेत.
आणि लोकांचा संताप होणं स्वाभाविकच आहे. आणि का लोकांनी आवाज उठवू नये? जर अशा प्रकारची गॅस येत असेल, अशा प्रकारचा जर इन्सिडेंट होत असेल आणि बाजूला वसाहत आहे, तुम्हाला कंपनी प्रशासनाला आणि या सगळ्या गोष्टींना कायम वारंवार सगळ्या गोष्टीच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. गेले 20 वर्ष आम्ही आल्यापासून याच्या आधीची आता ही दुसरी पिढी आपण तुमच्याबरोबर चर्चा करतोय. आम्ही या आधीची पिढी आमची गेली निघून, चर्चा आणि संघर्ष करून या सगळ्यातून पर्याय काढत काढत ही लोक जगत आली इथपर्यंत. चर्चा करतोय, नका इथं गुंतवून ठेवू, बस कंटाळलो या सगळ्याला आम्ही. एक पिढी गेली वरडून, आता दुसरी ओरडते, तिसरी वरडायला पण थांबणार नाही साहेब. आज मी मागाशी सांगितल्याप्रमाणे 40 ते 50 पोरं 10 वर्षातली आहेत, काय करतील हो म्हातारी माणसं? आज माझ्या वाडीत नाही म्हटलं तर मला खरोखर प्रमुख म्हणून सांगायला लाज वाटते की म्हातारी माणसांना उद्या त्यांची व्यवस्था कशी करणार आहे, मी काय करणार आहे, कुणाला कुठं सगळेजण कामं आणि सगळ्याची व्यवस्था असतील. ज्यावेळेला ही इन्सिडेंट होईल त्यावेळी लोक सगळी मडी नेण्यापलीकडे काही उरणार नाही आणि आपण चर्चा करायला तेव्हा नसू. पण तुम्हाला एक सांगतो, जर जबाबदारीनं मी आज सांगतो हे वाक्य पोलीस प्रशासनासमोर सांगतोय, जर या गोष्टीत दिरंगाई झाली आणि पुन्हा असा इन्सिडेंट झाला आणि माझ्या वाडीतला माणूस एक जरी दगावला, कंपनीच्या एकाही व्यवस्थापनाला सोडणार नाही मी साहेब. काय वाटेल ते होऊ दे, काय गुन्हे व्हायचे ते होऊ दे, सगळं करू, सोडणार नाही.
आणि सगळ्यांचीच भूमिका आहे.
तुम्ही जबाबदारी घ्या, नाही तर आज सगळ्याचा सत्यानाश व्हायला वेळ लागणार नाही. कंपनी प्रशासनाने वेळ घ्या, जो काय तुम्हाला टाइम पिरियड घ्यायचा आहे तो घ्या, या सगळ्याची चर्चा करा आणि आम्हाला इथून मोकळी करा, आम्हाला जाऊ देत, आम्हाला बस, आम्हाला नाही संघर्ष करायचा, नाही ताकद आमच्या संघर्ष, आम्हाला कुठे जाऊन चांगलं राहता आलं, चांगलं जीवन जगता आलं या केमिकलच्या वातावरणात तर आम्ही जगू, आम्ही जाऊ, आम्ही बस. मग तुम्हालाच म्हणत नाही, आम्ही पुष्कर सुद्धा त्याच्यात आहे, इतर सुद्धा इंडस्ट्री आहे, तुम्ही काय तो निर्णय घ्या आणि आम्हाला इथून स्थलांतर करा, आम्हाला जाऊ दे.